लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यातलं मतदान पंचवीस मेला होणार आहे. शेवटच्या दोन टप्प्यातील लढती उत्तर भारतातली राजकीय दिशा ठरवणार असतील. त्यात पंचवीस मेला राजधानी दिल्लीचा कौल मतदान यंत्रात सील होणार आहे. दिल्लीत यश मिळवतो पक्ष देशावर राज्य करतो असा इतिहास आहे. त्यामुळे यंदा दिल्लीच्या जागा कोण राखणार याकडे देशाचं लक्ष आहे. दोन हजार एकोणीस मध्ये दिल्लीतल्या सातही लोकसभेच्या जागा भाजपनं मिळवल्या होत्या आणि भाजपसह एनडीएला देशात अभूतपूर्व यश मिळालं होतं. यंदा त्या जागा भाजप राखणार का हे बघायचंय. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना जामीन मिळून ते प्रचाराला लागले आणि दिल्लीच्या लढतीला आणखी धार आली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गेले काही दिवस दिल्लीत तळ ठोकून आहेत. मात्र इंडिया आघाडीची एकही जॉईंट सभा दिल्ली लोकसभेच्या कुठल्याच मतदारसंघात झाली नाहीये. या सगळ्या टप्प्यात दिल्लीत एकशे बासष्ट उमेदवार रिंगणात आहेत. मात्र दोन लढतीकडे साऱ्या देशाचं लक्ष लागलंय. कुठल्या आहेत या दोन हाय प्रोफाईल लढती आणि इतर मतदारसंघात नेमकं काय चित्र आहे ते सगळंच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. दिल्ली भारताच्या राजधानीचं शहर. दिल्लीच्या राजकारणाचा इतिहास जर पाहिला तर बऱ्याचदा काही अपवाद वगळता ज्यांच्या हातात दिल्लीची सत्ता असते त्यांच्या हातात देशाचे दोर जातात असं आहे. त्यामुळे प्रत्येक राजकीय पक्षासाठीच दिल्ली तितकीच महत्वाची आहे. देशाची राजधानी असणाऱ्या दिल्लीत लोकसभेच्या केवळ सातच जागा आहेत. मात्र असं असलं तरी दिल्लीची चर्चा ही देशभर होत असते. गेल्या लोकसभा निवडणुकीत दिल्लीच्या सातही जागा भाजपनं जिंकल्या होत्या आणि भाजपनं दिल्लीवर दणदणीत विजय मिळवला होता. आता मात्र दिल्लीत भाजपचा सामना हा आम आदमी पार्टी सोबत आहे, अर्थातच अरविंद केजरीवाल यांच्यासोबत असल्याचं बघायला मिळतंय. केजरीवाल यांच्या तोडीचा एकही स्थानिक नेता दिल्लीत भाजपकडे नाहीये ही वस्तुस्थिती आहे. मात्र स्वाती मालीवाल यांच्यासोबत झालेल्या मारहाण प्रकरणामुळे अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात जनमत एकत्र होताना दिसतंय आणि केजरीवाल यांच्या सुटकेनंतर जे जनमत त्यांच्या बाजूनी झालं होतं ते जनमत पुन्हा एकदा आपल्या बाजूने वळवण्यास भाजप यशस्वी झालेलं दिसतंय. भाजपनं दिल्लीत एक मनोज तिवारी यांची जागा वगळता इतर सहा जागेंवर नवे उमेदवार दिलेत. त्याचाही फायदा भाजपला कसा होतो ते बघावं लागणार आहे. बरं, पूर्व दिल्लीत पक्षाच्या संघटनेत सक्रिय असणाऱ्या हर्ष मल्होत्रा यांना भाजपनं संधी दिली आहे, तर त्यांचा सामना आम आदमी पार्टीचे कुलदीप कुमारी यांच्यासोबत होणार आहे. या मतदारसंघातली परिस्थिती बघता ही जागा भाजपच्या वाटेला येईल अशी सध्या स्थिती आहे.
दक्षिण दिल्लीत भाजपनं एकाहत्तर वर्षाच्या रामवीर सिंह बिधुरी यांना संधी दिली आहे. त्यांची लढत आपचे सहीराम बेहलवाल यांच्यासोबत आहे. हे दोन्ही उमेदवार गुर्जर समाजातील आहेत. या मतदारसंघात श्रीमंत, मध्यमवर्गीय आणि गरीब असे तीनही वर्ग आहेत. त्यामुळे इथला नेमका अंदाज वर्तवणं कठीण असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. पश्चिम दिल्लीकडे जर बघितलं तर तिथं भाजपनं कमलजीत सिंह रावत यांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्या विरोधात आपकडून महाबल मिश्रा रिंगणात आहेत. दिल्लीच्या राजकारणाची नस मिश्रा यांना चांगलीच माहिती आहे असं बोललं जातं. मतदारसंघात शेती आणि पारंपरिक दूध व्यवसाय करणारे लोक आहेत. तर या मतदारसंघातील विधानसभेचं चित्र पाहता सगळं बलाबल हे आम आदमी पार्टीकडे आहे. त्यामुळे आपला या जागेवरून विशेष अपेक्षा आहेत. चांदणी चौक तसं बघितलं तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने लहान मतदारसंघ. या मतदारसंघात भाजपनं व्यापाराचे नेते प्रवीण खंडेलवाल यांना संधी दिली आहे. खंडेलवाल यांचा सामना काँग्रेसचे एकोणऐंशी वर्षाचे जे पी अग्रवाल यांच्यासोबत आहे. अग्रवाल यांची ही दहावी लोकसभा निवडणूक आहे. व्यापाऱ्यांचा मतदारसंघ म्हणून यांच्याकडे बघितलं जातं. भाजपनं या मतदारसंघात हिंदुत्वावर भर दिलाय. व्यापाऱ्यांची मतं या ठिकाणी निर्णायक ठरू शकतात. एकंदरीतच दिल्लीत सध्या भाजप विरुद्ध आप आणि काँग्रेस असा संघर्ष बघायला मिळतोय. इंडिया आघाडीतले सगळ्यात मोठे नेते म्हणून अरविंद केजरीवाल यांच्याकडे बघितलं जात आहे आणि अरविंद केजरीवाल यांच्याकडे सध्या दिल्लीचं नेतृत्व आहे. असं असताना कुठल्या पक्षाला स्पष्ट बहुमत मिळेल हा अंदाज सध्या तरी स्पष्ट होताना दिसत नाहीये. कथित मद्य घोटाळ्या प्रकरणी अरविंद केजरीवाल हे आत होते. त्यानंतर ते बेलवर बाहेर आल्यावर इंडिया आघाडीला काहीसं अनुकूल वातावरण तयार होत होतं. मात्र स्वाती मालीवाल प्रकरणानंतर आपच्या बाजूने झालेलं वातावरण भाजप स्वतःकडे वळवण्यात यशस्वी झालं. तसंच काँग्रेसच्या स्थानिक कार्यकर्त्यांमध्येही काहीशी वर्चस्वाची लढाई इथे बघायला मिळती. असं असताना दिल्लीत मात्र दोन लक्षवेधी लढतीची विशेष चर्चा होताना दिसतीये. त्यातली पहिली लढत आहे नवी दिल्लीच्या भाजपच्या उमेदवार बासुरी स्वराज आणि पूर्व दिल्लीतून काँग्रेसचे उमेदवार कन्हैया कुमार यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. भाजपच्या ज्येष्ठ नेत्या स्वर्गीय सुषमा स्वराज यांची मुलगी असणाऱ्या बासुरी स्वराज या पहिल्यांदाच लोकसभेच्या रिंगणात आहेत. लंडन इथून लॉचं शिक्षण, त्यानंतर पेशाने वकिली, पंधरा वर्ष वकिलीची प्रॅक्टिस, त्यानंतर सक्रिय राजकारणात प्रवेश आणि लोकसभेची उमेदवारी. बासुरी स्वराज यांची त्यांच्या मतदारसंघात सध्या जोरदार चर्चा आहे. बासुरी स्वराज यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेसाठी देखील काम केलंय. बासुरी स्वराज यांची लढत मालवीय नगर मतदारसंघातून तीन वेळा आमदार राहिलेल्या आम आदमी पार्टीचे उमेदवार सोमनाथ भारती यांच्यासोबत आहे. विशेष करून या दोन्ही उमेदवारांना कायद्याची पार्श्वभूमी आहे. नवी दिल्ली लोकसभा मतदारसंघात कोणत्याच राजकीय पक्षाला सलग विजय मिळवता आलेला नाहीये. हा इतिहास आहे.
मात्र तीन वेळा आमदार राहिलेल्या सोमनाथ भारती यांच्यासोबतच राजकारणात नवख्या असलेल्या बासुरी स्वराज यांचा सामना होणार आहे. दिल्लीतली दुसरी लक्षवेधी लढत आहे ती उत्तर पूर्व दिल्ली या मतदारसंघातली. विद्यार्थी आंदोलनातून समोर आलेल्या कन्हैया कुमार यांना काँग्रेसनं उमेदवारी दिली आहे, तर भाजपकडून दोन वेळा खासदार राहिलेले आणि अभिनेते असणारे मनोज तिवारी हे रिंगणात आहेत. हे दोन्ही उमेदवार बिहारच्या भूमीतून येतात. ईशान्य दिल्ली हा संपूर्ण दाट वस्तीचा प्रदेश आहे. या भागात बिहार, हरियाणा आणि उत्तर प्रदेश या भागातून लोक स्थलांतरित झालेत. पूर्वांचल आणि बिहारी मतदारांच्या संख्येमुळे मनोज तिवारी यांना दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही निवडणुका जिंकता आल्या आहेत. तर जे एन यू विद्यापीठाच्या विद्यार्थी आंदोलनातून समोर आलेलं नेतृत्व म्हणजे कन्हैया कुमार. त्यांच्या भाषणामुळे त्यांची लोकप्रियता वाढली. सुरुवातीला त्यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीकडून काम करायला सुरुवात केली. त्याच पार्टीकडून त्यांनी निवडणूक देखील लढवली. मात्र तेव्हा त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. जेव्हा त्यांना काँग्रेसनं तिकीट जाहीर केलं त्यावेळी काँग्रेसकडूनच त्यांच्या नावाला विरोध झाला आणि त्यांच्या विरोधात नारेबाजी करण्यात आली होती. त्यामुळे स्थानिक काँग्रेस कार्यकर्त्यांचा कन्हैया कुमार यांच्या नावाला विरोध होता. या दोन्हीही लढतीकडे केवळ दिल्लीचंच नाही तर सगळ्या देशाचं लक्ष लागलंय. मात्र या दोन्ही मतदारसंघात प्रस्थापित बाजी मारतात का नवख्यांना चान्स मिळतोय हे बघण्यासाठी चार जून पर्यंत थांबावं लागेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.